आहे. ठीक आहे की आमच्या पाठीमागे आणखी तीन आमचे गुरुवर्य आहेत, पण बोललं पाहिजे असं मला वाटतं. माफ करा, थोडं त्रास होईल, तसदी आहे. सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था आहे. एक नंबर दोन, स्वयंपाक करायचं टेन्शन नाही आज. दुसरा विशेष महत्वाचा मेसेज, त्यामुळे मला पाच दहा मिनिटं बोललं पाहिजे असं वाटतं. आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुवर्य, ज्यांचे म्हणजे खरं तर आज इथे शिष्य आहेत आदरणीय इंद्रजीत भालेराव सर, असे त्यांचे गुरु आदरणीय केशवबा वसेकर सर, या दोघांचाही मी विद्यार्थी राहिलोय. यानंतर तिसरे आमचे गुरु आहेत आदरणीय खोत सर, या तिघांनी मला मराठी शिकवलं. माझ्यात चांगुलपण जे काही कदाचित भाषेच्या संदर्भात असेल तर या तिघा आमच्या गुरुवर्यांमुळे आहे. असे आदरणीय खोत सर, आदरणीय मित्र, खरं पाहिलं तर चांगली माणसं आपल्या अल्बममध्ये असावी असा प्रत्येकाचा सोस असतो, कयास असतो. मला नेहमी असं वाटतं की सगळीच माणसं आपली आहेत, चांगली आहेत ती तर आपली आहेत, कदाचित काही चुकीची असतील तर मग ती पण आपलीच आहेत म्हणावं लागेल, नाही अशातला भाग नाही. पण ही सगळीच माणसं आज स्टेजवर आहेत. आदरणीय डॉक्टर रामेश्वर नाईक सर, आदरणीय विलासजी पानखेडे सर, आदरणीय सुनीलराव जाधव सर, आपण सगळेजण समोर उपस्थित असलेले आमचे केंद्रेकर सर असतील, नितीन लोहट जिजाऊचे आहेत तिथे, नवरचनाचे मोरे सर आहेत, सगळी मंडळी नावं सगळ्यांची घेऊन किती वेळ घालवायचा असं वाटू शकतं, पण या सभागृहामध्ये अत्यंत तळमळीनं आणि आत्मीय भावनेनं इथं उपस्थित असलेले जाधव सरांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, सगळी भावकी खानापूरची भावकी नाही येणं याच्या एवढा मोठा विजय मला वाटतं माणसाच्या आयुष्यात दुसरा कुठलाच नाही, आणि तो सरांना आज मिळालेला आहे. आजचे सत्कारमूर्ती आदरणीय सुभाष जाधव सर आणि सौ सुनीता वहिनी या दोघांनाही मनापासून मी शुभेच्छा देतो. या माणसातल्या दोन गोष्टी मला फार महत्वाच्या वाटत आलेल्या आहेत. आमच्या गावामध्ये एक मुंजाना नावाचे आमचे वडिलांचे चुलते म्हणजे आजोबा होते. त्या माणसाची गावाला दहशत होती. गावाला दहशत अशी, प्रत्येक गावात असा एक माणूस असायचा, तुम्ही सगळेच जण पाहिलेले, असा एक कोणीतरी गावात माणूस असायचा ज्याची गावाला दहशत असायची. वयानं लहान असलेल्याला तर असायचीच, पण वयानं मोठे असलेले सुद्धा टरकायचे. असा तो अनुभव असतो. मला वाटतं आमच्या सगळ्या मैत्रीच्या म्हणजे एका फ्रेंड सर्कलमध्ये सुभाष जाधव सरांना आम्ही सगळे तसेच टरकतो असा हा माणूस आहे. याची दोन प्रमुख कारण आहेत. जी माणसं गोड बोलून लोकप्रिय होण्याचा हव्यास ठेवतात त्यांच्यापेक्षा काही माणसं आपली माणसं चुकत असतील तर त्यांना खडसावण्याचं काम करतात. हे खडसावणं पण ज्याच्यात असणं तो खरा शिक्षक असतो. बाकीच्या लोणी लावणाऱ्याचं काही खरं नाही. ही सगळ्यात वाईट परिस्थिती आणि मला वाटते ते चांगुलपण सरांमध्ये आहे. दुसरी महत्वाची गोष्ट होती म्हणजे मला ही गोष्ट यासाठी महत्वाची वाटते की म्हणजे नेहमी मी मानतो जीव जन्माला घालण्याच्या जनुकीय प्रक्रियेपेक्षाही विद्यार्थी निर्माण करण्यासाठीची जी प्रक्रिया असते ना ती श्रेष्ठ, पवित्र आणि थोर आहे असं माझं स्पष्ट मत आहे. जीव जन्माला येणं ही नैसर्गिक स्वाभाविक प्रक्रिया आहे, पण जन्मलेल्या जीवाला शिवापर्यंत पोहोचवण्याचं पवित्र कार्य फक्त गुरुजी करतात आणि त्या पिढीचा एक वेगळा मानदंड म्हणजे सुभाष जाधव सर आहे. मी नेहमीच म्हणत असतो, कदाचित माझा अतीव प्रेम असेल गांधी विद्यालयावर, मला माहित नाही, कदाचित एकावर प्रेम करताना आपण त्याची कौतुक करताना इतरांचा अपमान आणि उपमर्द करणं आमचा कधीच उद्देश नाही, पण गांधी विद्यालयाच्या शिक्षकांनी एक अत्यंत सुंदर प्रथा महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण विभागाला घालून दिली की परिस्थिती काय बी असू दे, शिक्षक किती सुंदर शाळा चालवतात, त्यांचा सुंदर समन्वय आणि समवाय. तुमच्यातले काही महाभाग येण्याआधी आम्ही ओळखलेले, कसे ते पराक्रमी होते आणि शिक्षक असूनही तसं वाटायचं, अशी माणसं सुद्धा या शाळेत शिक्षकांच्या सहवासात चांगले शिक्षक झाले, वाल्याचे वाल्मिक झाले, हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. म्हणून या शाळेचं एक वेगळं विशेष आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, जाधव सर आजही मला सांगा, साधी गोष्ट नाही, शाळेच्या प्रिमायसेस मध्ये सातव्या वेतन आयोगात सव्वा लाखाच्या वर गेला असेल पगार माध्यमिक शिक्षक असल्यामुळे आणि छत्तीस वर्षापेक्षा जास्त सेवा असल्यामुळे. पण तिथल्या मुलं म्हणजे गाई वासरांचं शेण काढणं, कदाचित जी नको ती घाण शाळांच्या परिसरात काय घाण आहे हे गांधी विद्यालयाच्या शिक्षकांना जितकं चांगलं माहित आहे तितकं मला मराठवाडा म्हणजे विद्यापीठाच्या प्रिमायसेस मध्ये संत तुकाराम शाळेची घाण उचललेली मी पण स्वतः पाहिलेली आहे आणि अनुभवलेली आहे. यादव सर आम्ही सगळे सोबत आहोत. तिसरी महत्वाची गोष्ट या माणसाच्या आयुष्यातली, माणूस अतिशय स्पष्ट माणूस. आम्ही कोविड झाल्यानंतर सरांना भेटायला गेलतो, केंद्रेकर सर आम्ही होतो, आम्ही काय बोललो, कदाचित या माणसावर केंद्रेकर सरांसारखी माणसं प्रेम करतात हीच एक ओळख जाधव सरांची वेगळी आहे. ही गोष्ट आपण लक्षात, मुख्याध्यापक आहेत ते त्यांचे साहेब आहेत खरं तर, साहेबांना एखाद्या आपल्या सबऑर्डिनेटवर एवढं प्रेम करावं हे माणसाच्या दुर्दैव म्हणजे अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे, तो त्यांच्या वाट्याला आलेला आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, मुलं अतिशय शिस्तीत, ते मुलांना कधी बोलताना सगळीकडे अतिशय सुस्पष्टता ठेवतात. पाटील साहेबांनी फार चांगल्या पद्धतीने त्यांच्याबद्दलच्या नात्यातल्या सगळ्या सोयऱ्यांनी इतकं चांगलं बोलावं हे सुद्धा माणसाच्या कमी भाग्यात असते जाधव साहेब. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट ती कदाचित अं, म्हणजे जाधव साहेबांच्या वाट्याला हे सुदैव आहे की सगळे नातेवाईक पण त्यांच्याबद्दल चांगलं बोलतात. आणि एक महत्वाचा मुद्दा आहे, ते कदाचित काही बाबतीत अत्यंत म्हणजे हट्टी आहेत, म्हणाल तर थोडंसं दुराग्रही आहेत काही प्रक्रियेमध्ये, जे सरांनी पण बोलून दाखवलं, आमचाही सगळ्यांचा तो सोस आहे. कदाचित ज्या सिच्युएशनमध्ये त्यांचे वडील गेले आणि त्या त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण सगळेजण घरी होतो तेव्हाचा प्रसंग म्हणजे संवेदनशीलता. आपल्याकडे काही माणसं फणसासारखी असतात, वरतून ती काटेरी असतात, पण आतून त्यांचा गर गोड आणि थंडगार असतो, तो सगळ्यांसाठीचा तो गोडवा आणि गारवा या माणसाचा मध्ये आहे. नारळाची करवंटी जरी कणखर असली तरी मधल्या गोडव्याला आणि नारळाच्या खोबऱ्याच्या मधुरपणाला टिकून ठेवणारी असे, हे त्यांचं चांगुलपण मला वाटते सगळ्यांना मिळो. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची ती ही आहे, आजच्या कार्यक्रमाचं फेसबुक लाईव्ह एवढ्यासाठी संयोजकांनी केलं नाही, की कदाचित एखाद्या वक्त्याचा चुकून एखादा शब्द गेला तर तो विवादाचा मुद्दा सोशल मीडियाला होऊ शकतो, पण याचं रेकॉर्डिंग सगळ्यांचं होत आहे. मला वाटतं नितीन, तुम्ही सगळेच जण म्हणजे मोरे सर आहेत तिथं, आपण सगळेच जण आहात शिक्षक म्हणून, पी आर जाधव सर यांच्याबद्दल बोलले, त्याच्यातल्या काही छोट्या छोट्या क्लिप सुरू असे सर आम्ही जर काढल्या तर मला वाटतं नितीन आपल्या शिक्षकांना दाखवण्यासाठी आणि भविष्यात शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी फार महत्वाचे ठरणार आहे असं माझं स्वतःचं असं मत आहे. तिसरी एक महत्वाची बाजू या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. आज सरांसाठी खूप काही सगळेजण बोललेत, मलाही असं वाटत होतं की आपण फक्त आभार मानावे, शुभेच्छा द्याव्यात आणि जाग्यावर बसावं, पण मागच्या दोन महिन्यापासून जयंत असेल, सुभाष असेल किंवा सुनीलराव जाधव सर असतील, दळवे असतील, या सगळ्यांना, बालाजी मोहिते, या सगळ्यांनी जी काही प्रयत्न आहेत, त्यांच्या कुटुंबातले सगळे, विशेष करून टेकाळे फॅमिलीचं प्रचंड योगदान. सा माणसाचं एक वैशिष्ट्य, पर्टिक्युलर मराठा माणसाचं, सासरवाडीबद्दल चांगलं बोलणारे मराठी जर शोधले तर बोटावर मोजण्याला सुद्धा कमी पडतील अशी पोझिशन असू शकते. सासरवाडीबद्दल चांगले रिलेशन ठेवणारे जाधव सर हे पण आश्चर्याची गोष्ट आहे. कोणी कसेही हसा न हसा किंवा बाजूला सासरे असल्यामुळे न हसता येत असेल अशी परिस्थिती असली तरी काही हरकत नाही, पण ही सगळी रिलेशनची गोष्ट फार सुंदर पद्धतीने जपलेली आहे. टेकाळे फॅमिलीचं खरं तर सर स्वतः ही सगळी परंपरा आहे या घराला दोन तीन पिढ्यांची. जाधव सरांनी गावाकडच्या भावाबद्दलची आत्मीयता ठेवली, ही दुरान्वयानं आहे, ही दुरान्वयानं दुर्मिळ आहे. म्हणजे मला वाटतंय जाधव सर पेरूला लागलेल्या म्हणजे फुलांच्या झाडाकडे जितक्या आत्मीयतेनं पाहत असतील त्याच्यापेक्षा कितीतरी आत्मीयतेनं पुतणे भाऊ यांच्यासोबत पाहतात आणि या सगळ्या गोष्टी राजरोसपणे व्यक्त करतात. मला ही गोष्ट माहित नव्हती, सुनीलराव बोलले की जाधव सरांनी नदीतली वाळू पण उपसलेली आहे घरासाठी. म्हणजे आपल्याकडे बापांवर लिहिणारे म्हणजे सर कवी लोकांवर आमचा बी आरोपच आहे, बापांवर फारच कमी लोक लिहितात, आईवर सगळे लिहितात, पण अलीकडच्या काळात काही लोकांनी बापांवर लिहून बऱ्यापैकी मला वाटते तो एक बापाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाप म्हणून जगणारा ओढणारा गाडा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जी बोलायची ते शेवटच्या दीड ते दोन मिनिटात बोलतो, माझं बोलणं थांबवतो. शिक्षण विभागाच्या बाबतीत एक अतिशय अशा टप्प्यावर आपण आहोत मित्र हो, येत्या पाच ते दहा वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या पन्नास टक्के शाळा बंद होण्याच्या टप्प्यावर आहेत. कोणाला माहित असेल नसेल हे सगळं स्पष्ट चित्र सांगतोय. ज्या संविधानानं आम्हाला शंभर टक्के सहा ते चौदाच्या मुलांना शिकवण्यासाठी ज्या काही आवश्यक तरतुदी केलेल्या आहेत या तरतुदीला कदाचित तिलांजली येण्याचा टप्पा आहे. आणि यासाठी बहुजन समाजातली पहिली, दुसरी, तिसरी शिकलेली पिढी आज इथं आहे की ज्या पिढ्यांच्या हातात शिक्षण दिलंय कदाचित या शिक्षणाचं वाटोळ होईल की काय असा एक यक्ष प्रश्न. तुम्ही पुन्हा म्हणाल भुसारे साहेबांना कोणाला कशाचं भिकाऱ्याला पशाचं, याच्या पलीकडे भुसारे विचार करत नाही हे जरी वाटत असलं तर मी हा विचार करतोय, तीन पिढ्यात मिळालेल्या शिक्षणानं आपण कुठं आलो आणि कदाचित इथून पुढे कुठं जायचं असेल तर जाधव सरांसारखे कणखर शिक्षक, कणखर शिक्षक म्हणतोय. अलीकडे सगळे शिक्षक भ्यायले दोन गोष्टीला सर, आम्ही आरटीई नावाचा असा कायदा आणला, गुरुजीनं काही जर सांगितलं, परवा सुप्रीम कोर्टाला सांगावं लागलं की शिक्षकानं केलेलं शिक्षा ही काही गुन्ह्याचा प्रकार होऊ शकत नाही. पण नंतरच्या काळात समाजातल्या काही अत्यंत गलिच्छ प्रवृत्तीच्या लोकांनी याला वेगळ्या पद्धतीने हेडलाईट केला आणि हायलाईट केला आणि मागच्या बारा वर्षात दोन हजार अकरा पासून आरटीई ऍक्ट स्वीकारल्यापासून छडी हातातली गेली आणि पोरांचं व्यसनी होणं नव्हे तर नव्हे, लक्षात घ्या तुम्ही मी सगळेजण ज्या वयाची पन्नास बावन्नच्या वयाचे जे आहेत, आजही आपल्या बापाला, बापाच्या समवयस्क माणसांना आपण भीतो, घाबरतो. तुमच्या घरातली मुलं कोणालाच घाबरत नाही. आपण लहानपणी बागुलबुवाला पण भ्यायचो, आता ते बागुलबुवा त्याच्या डोक्यातच नाही. पैदा केलेला बाप पण भिण्याचं साधन नाही, ही भावना झालेल्या अत्यंत अवघड अवस्थेवर आपण आहोत. आणि म्हणून मला एक विनंती आपल्याला नम्रपणे करायची, शिक्षक असलेल्या लोकांनी पुन्हा एकदा आपल्याला चिमटा घ्या. जाधव सरांचं एवढं कौतुक का झालं याचा विचार करा आणि कदाचित त्याच्यातले काही गुण माझ्यात उतरवता येतील का उरलेल्या महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी जरी आपली सेवा राहिली असेल तरी आपण आपल्यातला शिक्षक मरू देऊ नका भावांनो. तुमच्यातला शिक्षक मरू दिला तर पुढच्या पिढ्यांची माती ही आपल्या डोळ्यानं आणि आपल्या हाताने ढकलायची वेळ येऊ नये यासाठी आपल्याला हा विचार करावा लागेल. पण जाधव सर हे कुटुंबासाठी जरी त्यांच्या पती, मुलगा, भाऊ, चुलता, जावाई, दाजी, भाऊजी, साडू जे काही असतील ते आम्हाला त्यांच्या कुटुंबासाठी आम्ही मनापासून सदिच्छा देऊ. पण आमच्यासाठी फार मोठा एक चांगला तळमळीचा शिक्षक, ज्या शिक्षकाची विद्यार्थ्यावर जरब, विद्यार्थिनींवर जरब असणं गरजेची गोष्ट आहे. जरब हरक हरवलेल्या शिक्षकांसाठी जाधव सर मला वाटतं एक मॉडेल आहेत. पुन्हा एकदा जाधव सर आणि जाधव सरांच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. आणि या टीमनं म्हणजे झिरो एररचा हा कार्यक्रम करून जो एक परभणीमधला एक वेगळा सन्मान शिक्षकांचा व्हावा. मध्यंतरी मला एक दोघ जण म्हणले हे शिक्षकांनी काय नवीनच सुरू केले, म्हणजे मला वाईट वाटलं कधी कधी बोलताना लोक काय बोलतात, शिक्षकांनी काय सुरू केलंय की. मी ही गोष्ट कदाचित तुम्ही सगळेजण, कोणताच शिक्षक आपल्या आयुष्यातले विद्यार्थी काउंट करत नाही, काउंट करत नाही. तर तुम्हाला आजही सांगतो, एखादं चुकीचं काम करताना आपल्याला आपल्यातला आपल्यानं ज्या माणसानं आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकलाय ज्याच्यामुळं आपलं दोन किलोचं भंगार कदाचित एक लाख रुपये तोळ्यापर्यंत पोहोचलं, ही अवकात ज्या मास्तरांमुळे आणली त्या मास्तराची आठवण आल्याशिवाय राहत नाही. हीच माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी समृद्धी आहे. आता गांधी विद्यालय, गांधी विद्यालय, गांधी विद्यालय ही शाळा का तयार झाली? शिक्षकांमुळे तयार झाली, शिक्षकांच्या जिवंतपणामुळे. संस्थाचालकांनी दिलेलं स्वातंत्र्य महत्वाचा मुद्दा आहे. पण शिक्षकांनी जर चांगुलपण जपलं नसतं, रामेश्वर नाईकांसारखे, केदार खटिंगांसारखे अनेक शिक्षक, कौसडीकर सरांसारखे, ज्यांनी अतिशय सुंदर पद्धतीचं आपलं स्वतःचं काम आज औरंगाबादमध्ये उभं केलंय, असे अनेक डॉक्टर, इंजिनियर म्हणून ही समाजशिल्पी अभियंते लोक आहात. या सगळ्यांच्या मार्गदर्शनानं सगळ्यांचे आयुष्य उभे राहिलेले आहेत. मला वाटते मास्तर दुसरं काहीच नसतो.
काठवटीतल्या उन्वण्यासारखा असतो. ज्या पोराच्या आयुष्याला तडा जाईल त्याला ते उन्वणी लावलं की ती तडेमुक्त भाकर होते. ती भाकर निर्माण करणारा गुरुजी असतो. आणि म्हणून गुरुजी नुसता गुरुजी नाही तर मातृहृदयी शिक्षक ही सगळ्यात महत्वाची समाजाची उपलब्धी आहे. आज जे काही इतकं चांगलं सांगून शाळेमधून, प्रवचनातून, कथेतून, कीर्तनातून तर इतकं भंगार आपल्या वाट्याला यायले. दररोज मीडियाला तुम्ही बातम्या पाहत असताना कल्पना करा, मास्तरांनी चांगलं सांगणं जर सोडून दिलं तर काय होईल? मला सांगतो, कदाचित त्या सृष्टीच्या नाशाची सुरुवात असेल. आणि म्हणून हाही संकेत आपल्याला डोळ्यासमोर ठेवावा लागेल. आज सुभाष जाधवचा गौरव झाला. बऱ्याच वेळेला अशी चर्चा होते, सुभाष जाधव भाग्यवान आहेत की त्यांचे विरोधकच कमी आहेत म्हणून कदाचित ते अजात शत्रू आहेत. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सुभाष जाधवांचं चांगुलपण माझ्या ठाई ठाई यो ही निसर्गाला मी प्रार्थना करतो आणि थांबतो. मला बोलण्याची संधी दिली, कुठलीही चूक न होऊ देता सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे. जाधव सरांनी अत्यंत आग्रहानं, आपुलकीनं, आत्मीयतेनं आजचं जेवण ठेवलेलं आहे. कुणी जायचं नाही. पावसाला पण आम्ही सांगितलं होतं, आलात तर खबरदार. पावसालाही नीट करायची तयारी होती. मला वाटते जाधव सरच्या धमकीनं कदाचित पाऊस आला नसेल असं पण आज चित्र आहे. नाही तर आम्ही सगळेजण चिंतित होतो काय होतं की पावसाचं, पण त्या पद्धतीनं सगळं नियोजन झालेलं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी जेवण घेतल्याशिवाय इथून जायचं नाही अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.